जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पांडुरंगाची नगरी तीर्थक्षेत्र म्हणून राज्य शासन व केंद्र शासन पंढरपूरच्या विकासासाठी भरभरून निधी देत आले आहेत. मागील 15-20 वर्षाच्या काळात जवळपास हजारभर कोटी रुपयांचा निधी इथल्या विकास कामांसाठी शासनाने दिला. मात्र या शहरात होणारी विकास कामे ही निकृष्ट दर्जाची केवळ ठेकेदार पोसण्यासाठी काढली जातात अशीच टीका सातत्याने होताना दिसून आली आणि काही अंशी ते खरंही आहे. शहरात कोट्यवधी रुपये खर्चून केलेले रस्ते, विविध विकास कामे अगदी 2-4 वर्षात या कामाचा दर्जा किती निकृष्ट होता याची साक्ष देतात. परंतु राजकीय आघाडीवर याबाबत ठोसपणे कधी कारवाईची मागणी होताना दिसून येत नाही आणि कारवाई होताना दिसून येत नाही. भाजपचे शहर अध्यक्ष म्हणून कार्यरत असताना स्वर्गीय संजय वाईकर यांनी भाजप सरकारकडे तक्रार करीत शहरातील कामे निकृष्ट दर्जाची होत आहेत याची चौकशी करा अशी मागणी केल्याचंही दिसून आलं होतं. आता पुन्हा अशाच प्रकारे निकृष्ट कामाची साक्ष देण्यासाठी भीमा नदीवरील दगडी पुलानजीकच्या पुलावरील खचलेला रस्ता पुढे आला आहे. वाहतुकीची प्रचंड वर्दळ असलेला हा पूल 2000 मध्ये पूर्णत्वास आला. मात्र आता पुलावरील रस्ता खचला असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. याबाबत भाजपचे विद्यमान शहर अध्यक्ष विक्रम शिरसट या प्रकाराकडे लक्ष वेधत बांधकाम विभागास इशारा देताना दिसून आले आहेत.
Maharashtra शासन व तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून जो आपला पंढरपूर शहराला जोडलेला दगडी फुल आहे, त्या दगडी फुलाच्या शेजारी नवीन फूल झालेला आहे. या फुलाला भले मोठे भगदाड पडलेले असून इथे ये जा करणाऱ्या वाहतूक करणाऱ्या लोकांना याचा धोका निर्माण झालेला आहे. त्याच पद्धतीने या फुलाच्या खाली जे वारकरी रोज आंघोळीसाठी चंद्रभागेच्या आंघोळीसाठी येतात, ते खाली म्हणजे थोडे स्नान करून बाहेर आल्यानंतर त्यांच्याही नागरिकांच्या भाविकांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. एकीकडे आपण बघत आहात की 100 वर्षापूर्वी ब्रिटिशकालीन फुलाला अजून काय कुठं तडा गेलेला नसताना ह्या नवीन फुलाचे बांधकाम अतिशय निकृष्ट बांधकाम झालेले आहेत. या फुला संदर्भात कोण अधिकारी असेल, प्रशासन असेल, त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी, अन्यथा इथं कुणाचा जीव गेला तर याला सर्वस्व बांधकाम खातं जबाबदार राहील.